महाडमध्ये जुई गावात शबाब क्रिकेट क्लब तर्फे भव्य दिव्य क्रिकेट सामन्यांचा शुभारंभ. महाडमध्ये दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून दिनांक एकतीस डिसेंबर पर्यंत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शबाब क्रिकेट क्लब जुई तर्फे भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेचे शुभारंभ करण्यात आले. या कार्यक्रमाचा समारोप एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फायनल मॅचने होईल. या स्पर्धेचा शुभारंभ महाड तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अवसरमोल साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेचे पहिले बक्षीस सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट रुपये व ट्रॉफी, दुसरे बक्षीस तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये व ट्रॉफी, तृतीय बक्षीस दहा हजार व ट्रॉफी आणि चतुर्थ बक्षीस दहा हजार व ट्रॉफी देऊन विजयी संघांना गौरविण्यात येणार आहे. कार्यक्रमात श्री रिहान देशमुख, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस युवक राष्ट्रवादी पक्ष, श्री समीर देवळे सरपंच जुई, श्री डॅनिश पालवकर उपसरपंच, राजू मर्चंडे, इफ्तिकार पालवकर यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे आयोजन मुबीन पालवकर, जहूर गीते, फहद पालवकर, इक्बाल मुंडे, जिया पालवकर आणि अमीन पालवकर यांनी केले आणि या कार्यक्रमाचे शुभारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अब आपल्या स- बरोबर आहेत अब्दुरब झमाने, त्यांना विचारूया जुई टुर्नामेंट कशी होतं, कशी सक्सेस होतं ही.
तुम्ही तुम्ही बघितलेलं आहे की इथं ग्राउंड कसा आहे आणि किती कष्ट केलेलं आहे आजच्या मॅनेजमेंटनी आणि ग्राउंड कसा आहे, त्यांचं स्टेज कसा आहे, त्यांनी पब्लिकसाठी आणि जे लोक मॅच बघायला आले त्यांना कशी व्यवस्था केलेली आहे आणि त्यांचे कसे फ्लॅग आहेत. ग्राउंडच्या मागे एक नदी आहे, रिव्हर आहे, त्यानंतर एक समोर हायवे आहे. त्यामध्ये जी लुकिंग आहे ह्या ग्राउंडची, मी रायगड डिस्ट्रिक्टला असं ग्राउंड बघितलेलंच नाही. आणि असे मॅनेजमेंट ह्यांच्या पहिलेही बत्तीस टीम्या एकदम परफेक्ट झालेल्या आहेत, अरेंज केलेल्या आहेत त्यांनी.
ऑर्गनायझर
आणि असं ग्राउंड आणि असा खेळ मी रायगड डिस्ट्रिक्टला कुठेही बघितलेला नाही. म्हणजे ग्रीन आहे, जसं इंटरनॅशनल ग्राउंड कसा असतो तसाच हा ग्राउंड आहे. आणि इथे प्रत्येकाला जे खेळायला खेळाडू आलेले आहेत त्यांना एक वेल इन आहे आणि ते आउट झाल्यानंतर डबल त्याला इन नाही आहे.
आता आता अब्दुरब झमानेची कॉमेंट्री कधी ऐकायला भेटेल ती आम्ही त्यांना विचारूया.
ते आता हा ब्रेक नंतर फहाद लवकर बोलवतील, त्यानंतर मी
खरोखर एक नंबर अब्दुरब जमानेची कॉमेंट्री असतं. क- हे चार दिवस कंटिन्यू कॉमेंट्री करणार अशी आम्ही त्यांना विनंती करतोय.
पा पाच दिवस मॅच आहे.
खरोखर पाच दिवस मॅच आहे, पाच दिवस हे कॉमेंट्री करणार.
आम्ही बघा, ज्या मॅनेजमेंटने इथे एवढा ग्राउंड सजवलेला आहे तर आम्ही पण कष्ट करणार, पण आम्हाला काय पाहिजे, खेळाडूंनी चांगला खेळ केला पाहिजे, डिसिप्लिन, वेल कॅरेक्टर हे सर्व पाहिजे. आम्ही पण कष्ट करणार आणि आम्ही पण ग्राउंडवर उतरणार त्या मेहनतीसाठी आणि ही टुर्नामेंट सक्सेस करणार.
खरोखर मुक्त अध्यक्ष असलम काझी यांची प्रतिक्रिया काय आहे ती आपण बघूया क्रिकेट टुर्नामेंटबद्दल आणि थोडीशी गावाबद्दल आपल्याला काय ती प्रतिक्रिया द्या.
सर्वप्रथम मी आपला आभार व्यक्त करत आहे की जेणेकरून माझे तुम्ही मनोगत विचारत आहे. हा जुई क्रिकेट क्लब जुई गेल्या पाच वर्षापासून रेग्युलर टुर्नामेंट ठेवण्यात येत आहे आणि खरोखरच संघाचा आणि आमचे जे खिलारी आहेत यांचा मोलाचा वाटा आहे आणि चांगला सहकार्य संघाकडून भेटतो आणि पाच दिवस हे चांगल्या रूपाने आपला पार पडतो. त्यानंतर आमच्या गावाच्या विषयी बोलल्यानंतर हा जुई गाव एक चांगला तीन समाज आहेत आणि या तीन समाजात एकत्र राहतात. आज मी माझी तर वय साठ आहे, पण गेल्या साठ सत्तर वर्षापासून मी बघत आहे की आमच्या समाजामध्ये इथे आहे बुद्ध आहे, कुणबी समाज आहे, मोमेडन समाज आहे, हा एकत्र राहतो आणि खेलीमेलीच्या वातावरणातला आम्ही राहतो इथे.
अ, फहद पलवकर यांची प्रतिक्रिया घेऊया, काय आहे टुर्नामेंटच्या बाऱ्यात सर्व सांगतील ते.
जो टूर्नामेंट हम लोग ऑर्गेनाइज़ करते हैं जुई शबाब की जानिब से, तो हमारा मकसद यही है कि गांव-गांव और हर शहर शहर से अच्छे खिलाड़ी यहाँ पर आकर खेल दिखाए। और हर हम हर साल यहाँ पर ये टूर्नामेंट को ऑर्गेनाइज़ करते हैं अट्ठाईस, उनतीस, तीस दिसंबर को, और साल का आखिरी भी होता है और एक जनवरी को हम लोग का फाइनल मैच होता है। तो हम लोग का यही एक मकसद है कि यहाँ पर हमारे गांव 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 से अच्छे अच्छे प्लेयर चुनकर आए और आगे बढ़कर हमारे देश की खिदमत करें.